आपण नगर परिषदेसाठी अर्ज भरलेला आहे. तुमचं नाव काय आणि कुठल्या प्रभागातून भरलं?
माझं नाव उन्मेष लक्ष्मणराव खंडागळे, प्रभाग क्रमांक 11, सर्वसाधारण पुरुष. या प्रभागातून मी निवडणूक लढवत आहे. तरी मला म्हणजे समविचारी व सर्वांसोबत मी निवडणूक लढवत आहे. तरी मला प्रचंड बहुमताने विजयी करावे ही विनंती.
प्रभागातील नागरिकांना काय आवाहन करणार आहे मतदारांना तुम्ही?
रस्ते, पाणी, वीज, वैद्यकीय सेवा.
क्रमांक 11मधून आमचे उमेदवार खंडागळे यांचा अर्ज आज भरलेला आहे. सांगोला तालुक्यातील एकंदरीत वातावरण बघता आम्ही सर्वजण समविचारी पक्ष प्लस महाविकास आघाडीचे समविचारी घटक पक्ष यांनी सगळ्यांनी मिळून एक आघाडी निर्माण करायचं केलेली आहे आणि त्याच्यातून आमचा आज हा पहिला अर्ज भरलेला आहे. तरी सांगोला तालुक्यातील तमाम नागरिकांनी या प्रस्थापितांच्या विरुद्ध, त्या प्रस्थापित लोकांना सोडून आमचे जे समविचारी व सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी काम करणारे जे आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत, आमच्या सर्वांचा विचार करून आमच्या सर्व उमेदवारांना भरघोस असं मतदान द्यावं ही सांगोला शहरातील जनतेला समविचारी पक्षाकडून माझी नम्र विनंती आहे.
निवडणुकीसाठी अर्ज भरलेला आहे, तुम्ही काय आवाहन करणार आहे जनतेला?
प्रभाग क्रमांक 11मधील जनतेला मी आवाहन करतो की माझे बंधू उन्मेष लक्ष्मणराव खंडागळे यांनी अर्ज भरलेला आहे, तरी आपण मतदानरूपी आशीर्वाद देऊन आम्हाला विजयी करावे. त्याचप्रमाणे आम्ही त्या प्रभागातील सर्व नागरिकांच्या समस्येसाठी कटिबद्ध आहोत. त्यांच्या सर्व आरोग्याच्या सुविधा असू द्या, रस्ते, पाणी किंवा इतर कोणत्याही गोष्टीची सुविधा असू द्या, त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळात येथील तरुणांना किंवा महिलांना जे जे आरोग्याचे प्रश्न उद्भवतील त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्याचप्रमाणे इतर सर्व गोष्टींसाठी देखील आम्ही प्रयत्न करू व सहकार्य करू.